jyoti malhotra सध्या हिच्याबद्दल तुम्ही सोशल मीडियावर किंवा बातम्यांमध्ये सुद्धा खूप ऐकलं असेल. पाकिस्तानसोबत हेरगिरी केल्याचा आरोप या ज्योतीवर आहे, तिला अटक सुद्धा झालेली आहे. पण एका युट्यूबरने पाकिस्तानसोबत हेरगिरी ही नेमकी केली कशी? भारताबाबतची, सैन्याबाबतची, त्यांची ठिकाणं या सगळ्याबाबत ज्योतीने पाकिस्तानला माहिती पुरवल्याचा आरोप आहे. पण हे सगळं नेमकं घडलं कसं? नेमकं आपण आपल्या देशाचं किंवा देशासंदर्भामधल्या अशा काय गोष्टी आहेत ज्या शत्रू राष्ट्रासोबत शेअर केल्याने हेरगिरीचे आरोप होतात आणि अटक सुद्धा पुढे जाऊन होऊ शकते, या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमधनं समजून घेऊया. नमस्कार, मी अनुजा, तुम्ही पाहत आहात Mumbai Tak. राष्ट्रीय सुरक्षा म्हटलं की आपल्या देशाची एकता, सार्वभौमत्व धोक्यात येणं अशी एक ढोबळमानाने आपण व्याख्या करत असतो. पण नेमकं कशाने आपली एकता आणि सार्वभौमत्व धोक्यात येतं हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. अगदी त्याबाबतचे कायदे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. अशी कोणकोणती ठिकाणं आहेत की जी संवेदनशील भागात मोडतात आणि ज्याची माहिती ही आपण पुरवल्याने किंवा शत्रू राष्ट्राला दिल्याने किंवा अगदी ते म्हणजे आपण म्हणतो की आपल्याला माहिती असताना सुद्धा किंवा नकळतपणे सुद्धा ती माहिती आपण संवेदनशील माहिती ही आपण शत्रू राष्ट्राला दिल्यामुळे त्याचा आपल्याला धोका असू शकतो, हेही समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्यातलंच पहिलं येतं ते म्हणजे आपल्या सैन्यांची ठिकाणं, जवान कुठे तैनात करण्यात आलेले आहेत, त्यांच्या चौक्या कुठे आहेत, म्हणजे त्यांचं पोस्ट कुठे आहेत, या सगळ्याबाबतची माहिती ही देणं हे फार धोकादायक ठरतं. कारण त्याच्यामुळे शत्रू राष्ट्राला आपले जवान हे नेमके कुठे ठेवण्यात आलेले आहेत आणि कुठे नाही आहेत, कुठे जास्त सैनिक आहेत, कुठे कमी सैनिक ठेवण्यात आलेले आहेत, कुठे हल्ला करणं हे सोपं पडू शकतं, ही सगळी माहिती किंवा याचं प्लॅनिंग करणं शत्रू राष्ट्राला तुलनेनं सोपं जातं आणि म्हणून ही माहिती कुठल्याही परिस्थितीमध्ये शेअर होता कामा नये. दुसरं येतं ते म्हणजे हवाई दलाची विमानांचे रनवेज असतील. तिसरं येतं ते म्हणजे नौदलाची जहाजं नेमकी कुठे ठेवण्यात आलेली आहेत, याही सगळ्या माहिती गोपनीय असतात आणि त्या बाहेर येणं गरजेचं नसतं किंवा त्या बाहेर येणं धोकादायक असतं. सैनिकांच्या प्रशिक्षणाची जी ठिकाणं आहेत तीही फार संवेदनशील भाग असतात. तसंच न्यूक्लिअर सेंटर संदर्भातली माहिती ही सुद्धा देणं आपण योग्य ठरत नाही. सरकारी इमारती सुद्धा अगदी की ज्या ठिकाणाहून हे सगळे ऑपरेशन्स हँडल्स केले जातात, म्हणजे जसं की आत्ताच्या घडीला आपल्याकडे भारत पाकिस्तान हे युद्ध सुरू होतं, युद्धजन्य परिस्थिती खरं तर होती, त्याच्यामध्ये सुद्धा अशा सरकारी इमारती की ज्या सगळ्या ठिकाणी याबद्दलचं प्लॅनिंग सुरू आहे, सगळ्या स्ट्रॅटेजीज ठरतायत, तर त्याही सरकारी इमारतींसंदर्भातलं कुठलेही लोकेशन्स किंवा त्यांचे शूट्स, तिकडचं कोण येतंय जातंय या सगळ्या माहिती देणं हे योग्य ठरत नाही. तसंच रडार स्टेशन्स या सगळ्याबाबतचं प्लॅनिंग किंवा त्यांच्या मॉडेल्सची सुद्धा माहिती ही गोपनीय ठेवायची असते. इतकंच नाही तर केवळ या सगळ्या ठिकाणांचे फोटोजच नाही तर लिखित माहिती असेल, व्हिडिओज असतील किंवा अगदी आपण स्वतः काढलेलं त्याचं स्केच असेल, ही सुद्धा सगळी माहिती गोपनीय असते आणि त्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही फोडल्यात तर त्या आरोपाखाली तुमच्यावर कारवाई सुद्धा होऊ शकते. यासोबतच काही ठिकाणं ही फोटोग्राफीला परवानगी नसते, खास करून सैन्य दलांचे जी कार्यालय असतात जिकडे शस्त्रसाठा ठेवलेला असतो, अशी अनेक ठिकाणं आहेत की ज्या ठिकाणी फोटोला तुम्हाला परवानगी नसते. इतकंच नाही तर काही गोष्टी या ड्रोन झोन म्हणून सुद्धा ठेवलेल्या असतात, तिथेही जाणं आपण टाळावं. बऱ्याचदा खरं तर याबद्दल आपल्याला सैनिकच अवगत करत असतात, पण तरी सुद्धा जर तुम्ही असा कुठल्या पद्धतीचा फलक तिकडे लावलेला पाहिला असेल तर अशा ठिकाणी शूट करणं, ती माहिती सार्वजनिक ह्याच्यामध्ये आणणं, कुणालाही शेअर करणं हे योग्य ठरत नाही. ते जर तुम्ही केलं तर तुमच्यावर कारवाई होऊ शकते. काही ठिकाणं ही VVIPंसाठी राखीव ठेवलेली असतात, जसं की आपले पंतप्रधान असतील, इतरही सगळे VVIPs असतील, त्यांच्यासाठी ती विशेष प्रोटेक्शनमध्ये ठेवण्यात आलेली असतात, त्याला एक वेगळी सुरक्षा असते. त्याही माहिती समोर येऊन देणं योग्य नसतं. म्हणजे अर्थात तुम्ही म्हणाल की आता पंतप्रधानांचं घर कुठे आहे हे तर सगळ्यांना कल्पनाच आहे, ऑब्व्हियसली ते पब्लिक डोमेनमध्ये आहे. पण ज्या वेळेला ही सगळी आपण म्हणू शकतो की युद्धजन्य परिस्थिती असते की ज्या वेळेला दोन देशांमधला तणाव हा वाढलेला असतो त्यावेळेला आपले पंतप्रधान नेमके कुठे थांबलेले आहेत, कुठे जात आहेत, त्यांचा ताफा कुठे आहे, याही माहिती रिव्हील करायच्या नसतात. म्हणूनच तुम्हाला कल्पना असेल की ज्या वेळेला पंतप्रधान भारत आणि पाकिस्तानमध्ये सीज फायर झाल्यानंतर अदामपूर इथल्या एअरबेसवर गेलेले होते, त्याचं फुटेज, त्याचं सगळी माहिती ही ते ज्यावेळेला तिथे होते त्यावेळेला समोर आणण्यात आलेली नव्हती, तर त्यांचा दौरा संपल्यानंतर ती समोर आणण्यात आलेली होती. तर ही काही महत्त्वाची अशी गोपनीय माहिती असते किंवा संवेदनशील माहिती असते ज्याचं रिअल टाइम शेअर होता कामा नये. इतकंच नाही तर काही जागा अशा सुद्धा असतात ज्या विशेष समुदायांसाठी राखीव ठेवलेल्या असतात, तिथे सुद्धा फोटो व्हिडिओ काढणं आणि त्याची माहिती जाहीर करणं हे जर तुम्ही केलं तर त्याच्यावर तुमच्यावर कारवाई होऊ शकते. उदाहरणाखातर अंदमान निकोबारमध्ये नॉर्थ सेंटिनल जातीसाठी विशेष द्वीप आहे आणि जिथे युट्यूबर गेल्याने त्यांना ताब्यात सुद्धा घेण्यात आलेलं आहे. सो असे सुद्धा काही झोन्स आहेत की जे वेगळ्या सुरक्षित ठेवण्यात आलेले आहेत, त्यांच्यासाठी काही वेगळे नियम सुद्धा असतात. आता कायदे काय असतात, हे सगळं जर एखाद्याने केलं, जसं ज्योतीने केल्याचे आरोप आहेत त्याच पद्धतीने असं जर कोणी केलं तर त्याच्यामध्ये कायदा काय असतो. पहिलं येतं ते म्हणजे ऑफिशियल सिक्रेट ॲक्ट 1923, ज्यातील सेक्शन्स 3, 4, 5 हे असे सांगतात की ज्या ठिकाणी प्रवेश निषिद्ध आहे, म्हणजे प्रोहिबिटेड प्लेसेस आपण जिकडे पाहतो असे फलक, तर अशा ठिकाणी फोटोज, व्हिडिओज काढणं, त्याचे स्केच काढणं, सार्वजनिक ती करणं ज्यामुळे शत्रू राष्ट्राला फायदा आणि भारताचं सार्वभौमत्व धोक्यात येऊ शकतं, तर अशा वेळेला तुमच्यावर 3 वर्षांपर्यंतचा तुरुंगवासाची शिक्षा सुद्धा होऊ शकते. भारतीय न्याय संहितेमधले सुद्धा आर्म्ड फोर्सेस ॲक्ट अंतर्गत सुद्धा कारवाई होऊ शकते. इतकंच नाही तर देशद्रोहाचा गुन्हा सुद्धा तुमच्या विरोधात हा दाखल होऊ शकतो, जो प्रचंड गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. तिसरं एक आहे ते म्हणजे हवाई दलाची ठिकाणं, एअरबेसची माहिती उघड करणं, तिथे सुद्धा फोटोज काढल्याने एअरक्राफ्ट रूल्स 1937 अंतर्गत सुद्धा तुमच्यावर कारवाई ही होऊ शकते. यातले असे अनेक तरतुदी आहेत, कलमं आहेत की जे जर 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 तुम्ही ते गुन्हे केले तर तुमच्यावर अगदी 7 वर्षांपर्यंतचा सुद्धा तुरुंगवास होऊ शकतो, कारण की सरते शेवटी हे आपल्या देशाच्या सुरक्षेला धोका पोहोचवणार आहे. आता मुद्दा येतो तो म्हणजे ज्योती मल्होत्राने नेमकं काय काय केलेलं आहे. jyoti malhotra ही मूळची हरियाणातील हिसार गावची आहे. 33 वर्षीय ज्योतीचं यूट्यूब चॅनल आहे ट्रॅव्हल विथ जो या नावाचं, आणि ज्याचे 3,77,000 इतके सबस्क्रायबर्स आहेत, म्हणजे तिला एक चांगलं फॉलोईंग सुद्धा आहे असं आपण म्हणू शकतो. ह्या ज्योतीने भारतातील संवेदनशील माहिती ही पाकिस्तानच्या गुप्तहेरांसोबत शेअर केल्याचे आरोप आहेत. 2023 मध्ये ज्योतीला पाकिस्तानला जायचं होतं.
त्यासाठी तिने व्हिसाच्या प्रक्रियेसाठी अर्ज सुद्धा केलेला होता. त्या कारणास्तव ती दिल्लीमध्ये पाकिस्तानचं जे हाय कमिशन आहे त्या ऑफिसला गेलेली होती. तिकडे तिची भेट झाली एहसान उर रहीम या नावाच्या व्यक्तीशी, ज्याला डॅनिश म्हणून सुद्धा ओळखलं जातं आणि हा डॅनिश पाकिस्तान ISIचा हँडलर होता. आरोप असा आहे की 2023ला डॅनिशने ज्योतीला पाकिस्तानमधील काही ऑपरेटिव्हजना भेटवलं, म्हणजे तिथले मिलिटंट्स असतील किंवा ISI agents असतील यांना भेटवल्याचे आरोप आहेत. 2023ला ज्योती दोनदा पाकिस्तानला सुद्धा गेलेली होती, पण ती प्रवासाच्या उद्देशाने गेलेली होती, ट्रॅव्हलिंगसाठी गेलोय, युट्यूबर आहे त्यामुळे ट्रॅव्हल करते तर त्या कारणास्तव गेलेली वगैरे असेल, त्यामुळे त्यावेळेला तसा या सगळ्या गोष्टींमध्ये संशय घेण्याचं काही कारण नव्हतं किंवा तो संशय आला पण नाही. पण आता हेच सगळे आरोप होत आहेत की ज्योती पाकिस्तानला गेली, त्यावेळेला ISIच्या एजंट्सना भेटलेली आहे आणि त्यावेळी भारतीय सैन्यांच्या ठिकाणांबाबतची अतिशय संवेदनशील माहिती जी आहे ती फोटोज, व्हिडिओज या सगळ्याच्या माध्यमातून पाकिस्तानला देण्यात आलेली आहे. ही कशी देण्यात आली? व्हॉट्सॲप असेल, टेलिग्राम असेल, स्नॅपचॅट असतील, हे सगळे जे ॲप्लिकेशन्स आहेत जे एन्क्रिप्टेड असतात, म्हणजे तिथे नेमकं कोणासोबत कोण काय बोलतंय हे बाहेर येत नाही. ते त्या ॲप्लिकेशन्सवाल्यांकडनं परवानगी घेतल्या, म्हणजे त्या कंपनींकडनं परवानगी घेतल्याशिवाय समोर सुद्धा येत नाही किंवा सरकारला मिळू शकत नाही. ज्याच्यावर की सर्व्हिलन्स लावला तरी ते ट्रॅक करता येऊ शकत नाही. अशा सगळ्या गोष्टी, असे सगळे काही महत्त्वाचे ॲप्लिकेशन्स आहेत ज्यामार्फत ही माहिती शेअर केल्याचे आरोप आहेत. यावर कुणाला संशय सुद्धा येऊ नये पुढे जाऊन, म्हणून तिच्या फोनमध्ये नावं जी होती ती सुद्धा अरुण भाई, नाझिया दी अशा पद्धतीने सेव्ह करण्यात आलेली होती, जेणेकरून कुणालाच याच्यामध्ये संशय येऊ नये की ती ज्या व्यक्तींशी बोलते ते कदाचित पाकिस्तानी असू शकतात किंवा मिलिटंट्स असू शकतात, कारण त्याच्यामध्ये पूर्ण नाव नव्हतं. अशा पद्धतीने सुद्धा हे सगळं ज्योतीकडनं करण्यात आल्याचे आरोप आहेत, ज्या बदल्यात तिला ट्रॅव्हलिंगसाठीचे जे पर्क्स असतात, म्हणजे ती हे सगळं पुरवते पाकिस्तानला, म्हणून त्या बदल्यात तिला तिकडे प्रवास करताना काही सोयीसुविधा असतील त्या पुरवण्यात आलेल्या आहेत, असेही सगळे आरोप आहेत. आता ज्योतीला तर अटक करण्यात आलेली आहे, केवळ ज्योती एकटीच नाहीये तर तिच्यासोबत अजूनही असे आणखीन 6 जण आहेत, तिच्या टीमचे नाही इतर आहेत ते, पण त्यांना सुद्धा अशाच पद्धतीची कामं करण्याचे आरोप असलेले आणखीन 6 जण सुद्धा आहेत की ज्यांना सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. आता ह्या सगळ्यांकडनं त्यांचे जे डिव्हायसेस आहेत, त्यांच्याकडे असलेले लॅपटॉप्स असतील, त्यांचे शूट करण्याचे जे बाकीचे डिव्हायसेस असतील ज्याच्यामध्ये सगळं स्टोरेज असू शकतं, फोन्स असतील, हार्ड डिस्क असतील, पेन ड्राईव्स असतील, जे काही असेल, हे सगळे डिव्हायसेस जे आहेत ते त्यांचे जप्त करण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये नेमकं काय काय होतं ह्याची माहिती घेतली जाणार आहे. तिने काय काय पाठवलेलं आहे या लोकांनी पाकिस्तानला त्याचीही माहिती घेतली जाणार आहे आणि त्यामार्फत जर एखादं संवेदनशील ठिकाण असेल, ज्याला आपण म्हणतो फार आपण ज्याला म्हणतो की गोपनीय माहिती ज्याच्यातनं बाहेर येऊ शकते, अशा ठिकाणांवरचं जर आपले काही ऑपरेशन्स असतील तर त्याच्यामध्ये सुद्धा आता बदल करावे लागू शकणार आहेत. की एखाद्या उदाहरणाखातर मी सांगते की एखादी जागा असेल की ज्या ठिकाणी आपले BSFचे जवान, बॉर्डर सिक्युरिटी फोर्स जे असते ती खूप मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेली आहे, तर मग आता तिथले काही कमी केले जातील का, वळवले जातील का दुसऱ्या बाजूला, पोस्ट त्या चौक्या ज्या असतात त्या हलवल्या जातील का? सो अशा पद्धतीने जी माहिती आपल्या शत्रुराष्ट्राला मिळालेली आहे त्याबद्दल सुद्धा आता त्याच्यामध्ये जे आपले त्याबद्दलची जी ठिकाणं आहेत जिकडे सैनिक पोस्ट झालेले आहेत त्याच्यामध्ये सुद्धा काही बदल जे आहेत ते त्या अनुषंगाने करावे लागतील, कारण की ती सगळी माहिती ही पाकिस्तानला मिळाल्याचा त्याच्यामध्ये धोका आहे. तर अशा पद्धतीने नेमकं आपण जे सोशल मीडिया थ्रू करत असतो किंवा आपण जी माहिती पब्लिक डोमेनमध्ये आणू शकतो त्याचा कसा फायदा हा आपल्या शत्रू राष्ट्राला होतो याचं सुद्धा भान हे प्रत्येकाला राखणं गरजेचं आहे. कधी कधी या गोष्टी जाणून बुजून करणारे सुद्धा हेर असतात, पण कधी कधी नकळतपणे अनावधानाने सुद्धा अशी कुठली माहिती तर नाही आहे ना की आपण एखाद्या आपल्या सीमेजवळ गेलेलो आहोत, म्हणजे भारत पाकिस्तान आपली सीमा आहे, भारत चीन सीमा आहे, भारत बांगलादेश सीमा आहे, बऱ्याचदा तिकडे पर्यटक जात असतात आणि तिथले वेगवेगळे फोटोज जे आहेत ते पब्लिक डोमेनमध्ये आणत असतात. तर त्यावेळेला सुद्धा आपल्याला सगळ्या गोष्टींची काळजी घेणं हे गरजेचं असतं. अर्थात आपले तिथले सैनिक हे सुद्धा याबद्दल आपल्याला माहिती देत असतात, थांबवत असतात फोटोज काढण्यापासून, पण तरी सुद्धा काही समाजकंटक आहेत ते अशा पद्धतीने ही कार्य करतच राहतात, काम करत राहतात आणि ज्याचा फटका हा आपल्याच भारतातील नागरिकांना बसतोय. त्यांच्यामुळे अशा पद्धतीने ही कारवाई करणं गरजेचं आहे आणि जेच आता होताना आपल्याला पाहायला मिळतंय. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, ही माहिती कशी वाटली, याबद्दलची तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा आणि असेच दिवसभरातले माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.